हॅलो. हॅलो. अडे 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 गेला. तर तुम्ही बघितलंच, आजच्या दिवसाची सुरुवात जी आहे मस्त अशा बजरंगबलीच्या दर्शनाने झाली. म्हणजे अक्षरशः वानर जो आहे एकदम समोरच्या दारावरती आला होता आणि असा बघत होता की तो आम्हालाच बघत आहे, आतमध्ये कोण आहे काय आहे असं निरीक्षण केल्यासारखं मस्त वाटलं. आणि आभाळ आलं की वानर येतातच आणि ऊन राहिलं की मग नाही दिसत. तर थोडंसं समोरचं दार जे आहे ते थोडंसं लावूनच ठेवावं लागते, नाहीतर कधी आतमध्ये येईल काही गॅरंटी नाही. आणि आजकाल ना वानरांना खायला वगैरे मिळत नाही, त्यामुळे ना थोडेसे असे चिडलेले असतात. आणि आपण हातामध्ये काही प्लास्टिक वगैरे दिसलं की आपल्यावर येऊन पडतात, तर थोडीशी भीती पण आहे, सांभाळून राहावं लागतं. म्हणून मला ना निवांशला बाहेर वगैरे घेऊन जायला ना थोडीशी भीती वाटते. मी इकडे तिकडे झाडावर बघते की आहे का वानर वगैरे, त्यानंतरच जाते. त्यानंतर मग इथे मी कामाला लागली. आता सकाळचे जे आहे बेडशीट वगैरे चेंज करून घेतली आणि माझ्याकडे जी गादी आहे ना फोमची आहे, आता क्वालिटी वगैरे माहिती नाही, लग्नामध्ये ते गिफ्ट आली होती. तर त्याला ना अधामधात जे आहे उलटपालट करत राहावं लागतं, कारण मधामध्ये थोडासा असा खोल भाग पडल्यासारखा होतो. मग मी काय करते, ज्या ज्या टाईमला मला बेडशीट चेंज करायची असते त्या टाईमला मी इथे गादीसुद्धा पलटवून घेते. आणि आता ही खूप जुनी गादी आहे, सिंगल गादी आहे. आता तुम्ही बघू शकता याचा कापड जो आहे थोडासा फाटलेला आहे, तोसुद्धा मला एक गादीवाल्याकडून शिवून घ्यायचा आहे, पण तोही तेही होत नाही. तर म्हटलं आज थोडंसं ऊन निघालं आहे तर गादीलासुद्धा उन्हा ऊन दाखवून देते, कारण आजकाल काय होते, पिल्लू कधी कुठेही सुसू करेल काही गॅरंटी नाही. आणि प्रत्येक ठिकाणी थोडी ना कधी ना कधी तो सुसू केलेलाच असतो. म्हणून मग ऊन निघालं तेव्हा ज्या काही वस्तू आहेत त्या मी ऊन दाखवून देते त्या वस्तूंना, म्हणजे थोडासा त्याचा वास जो आहे तो निघून जातो. आणि खास करून गाद्यांना तर अधामधात ऊन दाखवावंच लागते, तेव्हाच त्या व्यवस्थित राहतात. आणि पावसाळा आला की मग एकदाचं मग काही कोणत्याच गोष्टींना ऊन दाखवणं होत नाही, म्हणजे रो डेलीचेच कपडे वाळणं किती कठीण असते हे सगळ्यांनाच माहिती आहे. बाल्कनी वगैरे राहिली तर तेवढं काही टेन्शन येत नाही, पण इथे बाल्कनी नाही काही नाही, जे काही कपडे वाळणार ते फॅनमध्येच वाळणार आणि आपण थंडी राहते त्यामुळे मग फॅनची स्पीडसुद्धा आपली कमी राहते.
तर डेलीचेच कपडे वाळवणं एवढं कठीण असते, तर मग बाकीच्या वस्तू काय करणार. तर आता एक पडदा जो आहे खिडकीचा तो मी धुतला, थोडासा मला खराब वाटला होता, तोसुद्धा मी लावून घेतला. आणि त्यानंतर सकाळी आता निर्मईची शाळा सुरू झाली, तिला टिफिन वगैरे करून दिला आणि एकदाचा ओटा मी क्लीन करून घेते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करते. तर आता ओटा क्लीन करत आहे आणि हा गॅस असा आहे ना, आपण घेताना तर घेतो, पण इथे ना साधी दुसऱ्या याची फोडणी दिली भाजीची वगैरे तरी ते तेलाचे जे आहे ते इथे डाग दिसतात, मग ना स्वयंपाकाची इच्छा नाही होत. म्हणून मग एकदाच आम्ही आहे ना छान ओला कपडा घेऊन गॅस वगैरे ओटा क्लीन करून घेते. आणि त्यानंतर मग पोछा लावला. आता तुम्हाला माहिती आहे मी पोछा का नाही घेत. पो आता बाकी वस्तू आपण जेव्हा घेतो, स्वतःचे ड्रेसेस एवढे महाग घेतो, तर पोछा नाही घेऊ शकणार का? घेऊ शकतो, पण मला मी जाणून बुजून घेत नाही, माहिती नाही. मला असं वाटते की काय एवढं पोछांमध्ये. हां, ज्या लेडीजच्यानी होत नाही किंवा मग नोकरीवाल्या असेल त्यांना असं वाटते की थोडंसं फास्ट होईल, तर त्यांनी घेतलं तर ठीक आहे. आता तर आपली वय आहे की जे शक्य होईल ते कामं करायचे, कारण मग कंबर वाकेलच नाही तर मग खरंच कठीण होऊन जाणार ना आपण. कारण आपणच आपल्या ज्या बिमाऱ्या आहे किंवा सवयी आहे त्या हे लावून घेत आहोत, त्यामुळे ना खूप जास्त असे प्रॉब्लेम होत चालले आहे. म्हणून जेवढं शक्य होते ना तेवढं आपण स्वतः करायचा प्रयत्न केलेला चांगला असं मला वाटते. तर त पोछा वगैरे मी साधंच बकेटमध्ये पाणी घेते, त्यामध्ये कपड्याचं लिक्विड टाकते किंवा मग कम्फर्ट टाकते आणि मग छान फरशी आपली जी आहे ते पुसून घेते. आणि ते झाल्यानंतर मस्त आंघोळ केली. आज केस वगैरे धुवून घेतले, कारण मी तुम्हाला सांगितलं घरी मी एक हेअर ऑइल बनवलेलं आहे, तर ते लावलं होतं, त्यामुळे मला केस जे आहे खूप चिपचिप चिपचिप असे वाटत होते, तर म्हणून मग आज केस धुतले. त्यानंतर मी पूजासुद्धा करून घेतली आणि काही पार्ट्स जे आहे ते मी मिनी ब्लॉगसाठी शूट करत असते.
चला तर आता मी डायरेक्ट तुम्हाला भेटत आहे सायंकाळी. आणि मी इथे पिल्लूसाठी नाचणीचे लाडू बनवत आहे आणि त्याचं पीठ जे आहे ते मी मार्केटमधून बोलावून ठेवलं. आधी ना एकाच वाटीचे बनवून बघते, वाटीभर नाचणीचं पीठ आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट्स. आता ते सगळं कसं बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते आणि तो खातो की नाही याचंही थोडं टेन्शन आहे, म्हणून आधी एकाच वाटी एक वाटी नाचणीचं पीठ घेईल आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून लाडू बनवून पाहिल, तो खाईल तर परत मग आणखी बनवताच येते.
पाऊस येऊन गेला त्यामुळे ना गरमी खूप होत आहे, थोडासा येऊन जातो आणि हीट पुन्हा वाढ वाढते. तर चला आता ड्रायफ्रूट्स वगैरे मी काढले. कधी कधी ना लक्षातच राहत नाही की मी करायला काय जाते आणि होते काय. <laughs> तर ड्रायफ्रूट्स इथे मी काढून ठेवले, नाचणीचं पीठ, पिस्ता आणि अक्रोड, इथे काजू, किसमिस आणि बदाम. आणि माझ्याकडे खजूर नाही, मला वाटते खजूर असतं माझ्याकडे, तर गुळाची वगैरे गरज पडली नसती लाडूच्या बाइंडिंगसाठी. आणि आता मला थोडासा गूळ जो आहे तो इथे ॲड करावा लागेल.
आता नाचणीचं पीठ किती फायदेशीर आहे ते सर्वांनाच माहिती आहे, कोणालाही सांगायची गरज नाही. यामध्ये कॅल्शियम आहे, फायबर आहे, आणखी काही इतर पोषक तत्त्वसुद्धा आहे. आणि त्यानंतर आपलं जे वजन आहे ते बॅलन्स ठेवते, म्हणजे खूप वाढू देत नाही. आणि खास करून जे डाएट करत असेल वजन कमी होण्यासाठी तर त्यां त्यांनी या प्रकारचे नाचणीच्या पिठाचे इडली, डोसा किंवा आणखी काही मेन्यू बनवता येत असेल तर ते अधामधात खाल्लेले कधीही चांगले. आणि मेन म्हणजे आपले बोन्स जे आहे ते मजबूत ठेवण्यासाठी नाचणीचं पीठ मदत करते. त्यामुळे आता आपले मुलं जेव्हा वाढीला लागले आहे तर त्यांना मग अशा प्रकारचे काही पदार्थ बनवून दिले, खात नसेल किंवा जबरदस्तीने चारा चारावं लागलं तरी चारायचं, पण मग बनवून द्यायचं. तर आता तर मी सवय लावली आहे की काही जे आहे चांगले पदार्थ, पौष्टिक पदार्थ घरामध्ये बनवायचे आणि विदाऊट पौष्टिक पण होते, जसे मॅगी वगैरे बनतच राहते, आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघताच, पण ते कमी. पण आता हे हे जे आहे पौष्टिक पदार्थ हे वाढवा वाढवायचे घरामध्ये हे ठरवलेलं आहे, कारण आपण बनवणारच नाही तर मुलं खाणार कुठून. तर मग त्यामुळे ना मी सुद्धा आता बनवायला ट्राय केलं. तर आता इथे मी ना ड्रायफ्रूटसाठी दोन चम्मच, छोटे चम्मच तूप टाकलं होतं, घरामध्ये आहे म्हणून, नाहीतर साधे आपण ड्राय जे ड्रायफ्रूट्स आहे ते भाजून घेतले तरी चालेल. तर आता इथे दोन चम्मचमध्ये मी ड्रायफ्रूट्स जे आहे जे काही होते ते सर्व थोडेसे रोस्ट करून घेतलेले आहे. आणि इकडे नाचणीच्या पिठासाठी सुद्धा भाजताना थोडंसं तूप टाकलं दोन तीन चम्मच आणि नाचणीचं पीठ भाजत आहे. आणि आता हे खूप कमी फ्लेमवर, वेळ लागला तरी चालेल, खूप कमी फ्लेमवर जे आहे पीठ भाजून घ्यायचं, म्हणजे एकदम करपलंही पाहिजे नाही याची काळजी आपल्याला घ्यावी लागेल. तर आता कमी फ्लेमवर जे आहे मी पीठ भाजून घेत आहे आणि दुसरीकडे आता ड्रायफ्रूट्स जे आहे मिक्सरमध्ये छान बारीक करून घेते. आता निर्मईला चारला हा लाडू तर ती ठीक आहे, थोडंसं टेक्स्चर जे आहे जाड राहिलं तरी ती खाईल, पण निवांश खाणार नाही, कारण तो खाण्यामध्ये आ आत खूपच जास्त प्रॉब्लेम आहे. तो स्वतःहून कोणती गोष्ट टेस्ट करत नाही जोपर्यंत त्याला जबरदस्तीने चारणार नाही. अरे तुम्ही टेस्टच नाही करणार तर समजणार कसं, मला हाच प्रश्न पडतो. त्याच्या पप्पाचासुद्धा हाच प्रॉब्लेम आहे, नवीन पदार्थ ते कधीच खात नाही, त्यांना वाटते काहीतरी वेगळंच बनवलं विचित्र, मी खाणार नाही. खाऊन बघा, टेस्ट नाही आवडली, नाही खाल्लं तर चालेल, पण टेस्ट तर करा. आणि तोच गुण जो आहे निवांशमध्ये सुद्धा आलेला आहे. तर आता थोडंसं एक बॅच जी आहे मी लावून घेतली नाचणीच्या पिठाची आणि ड्रायफ्रूट्सची, तर ती एकदम बारीक सॉफ्ट केली आणि दुसऱ्या बॅचमध्ये जे आहे गूळ मिक्स केला. आता याला छान एकत्र पूर्ण मिश्रण जे आहे हाताच्या सहाय्याने छान मॅश करून घेते. आता जर का खजूर असतं ना तर याला गुळाची गरज नसती, छान त्यामुळेच बाकी सर्व मिश्रणाला चिकटपणा आला असता आणि लाडू छान बांधले गेले असते. तर असं गूळसुद्धा छान आहे खायसाठी आणि आता थोडेसे थंडी पाऊस आहे तर छानच आहे. त्यामुळे बघा आता लाडूचं माझ्या टेक्स्चर कसं आलेलं आहे आणि मला खूप आनंद होते की असे काही पदार्थ मी बनवते आणि तो पदार्थ फसत नाही. आणि मी पटकन एक लाडू बांधला आणि निवांशकडे घेऊन आलेली आहे. आता मला माहितीच आहे तो अजिबात खाणार नाही, तरीही एक आनंद असतो ना की त्याने थोडंसं तोंडाला तरी लावला पाहिजे. आता तुम्ही त्याची कलाकारी बघूच शकता की त्याला खायचं नाही राहिलं तर तो डायरेक्ट कोणी न सांगता स्वतःच्या ताईला भरवत आहे. हे सुद्धा पाहून छान वाटलं, पण त्याला टेस्ट करायचा नाही आहे. जरी आता त्याने टेस्ट नाही केला तरी मी त्याला सोडणार नाही. दुधामध्ये असो किंवा मग काय ना, याला जर चारायचं असलं तर टेक्निक वापरावी लागते त्याला थोडंसं बाहेर खेळवताना किंवा मग तो जेव्हा कुठल्या तरी गोष्टीमध्ये बिझी असेल तेव्हा मी पटकन त्याच्या तोंडात टाकते, म्हणजे त्याला चव समजते आणि तो नेक्स्ट टाईम खातोसुद्धा.
छान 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 छान.
आता निर्मईला हा लाडू आवडला त्याची मला खूप खुशी आहे, कारण तीसुद्धा अशा पौष्टिक गोष्टी जे आहे पदार्थ ती खात नाही आणि आता ती खायला लागली आहे, तर ते सुद्धा मला छान वाटलं, आनंद झाला.
थोडंसं खाऊन बघ. कसं आहे यार तू. ठीक आहे. होय.
चला अशा प्रकारे माझे नाचणीचे लाडू जे आहे मस्त असे बनवून रेडी झालेले आहे आणि खायलासुद्धा मस्त आहे, टेक्स्चरसुद्धा मस्त आहे. तुम्हीसुद्धा करून बघा. लहान बाळ असो घरात किंवा नसो, मोठ्यांनीसुद्धा दिवसातून एक लाडू खाल्ला तरी छान पौष्टिक आहे. नक्की ट्राय करा.
चला तर तुम्ही सुद्धा ना लाडू ट्राय करून बघा, मुलांसाठी असो किंवा मग तुमच्यासाठी असो, कारण सर्वांसाठीच ते लाडू हेल्दी आहेत. आणि नाचणीचं पीठ म्हणाल तर एक किलोचं पॉकेट जे आहे मला नव्वद रुपयात मिळालं, म्हणजे पीठसुद्धा खूप महाग नाही. आणि आली गोष्ट ड्रायफ्रूट्सची, तर ड्रायफ्रूट्स ऑफकोर्स सगळ्यांना माहिती आहे खूप जास्त महाग आहे, पण आपण खाल्ले पाहिजे. बाकीच्या गोष्टी थोड्याशा टाळायच्या आणि ड्रायफ्रूट्स घरात आणून हे सगळ्या हेल्दी गोष्टी खायला पाहिजे. आणि जरुरी नाही प्रत्येकांची क्वांटिटी त्यांनी वाढवली तर असं नाही, आपल्याकडे जे काही आहे ड्रायफ्रूट्स जेवढे आहेत तेवढे टाकून आपण बनवून बघायचे. तर चला तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नक्की नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला माहिती आहे की विदाऊट तुमच्या सपोर्ट कोणीही व्लॉगर, कोणताही व्लॉगर ग्रो करू शकत नाही. म्हणून मलासुद्धा तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर प्लीज चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.